नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी दही बनवतोय, तर दही कसं बनवायचं ते आपण बघूया. दही उन्हाळ्याच्या दिवसात कोणाचं लागत नाही, पातळ होतं किंवा खूप सारं असं चिकचिके होतं, म्हणून व्यवस्थित दही कसं लागेल ते आज आपण घरच्या घरी बघूया. आता इथं गोकुळचं दूध घेतले, हे बघा लिटर, असं आपण एक लिटरचं दही बनवणार आहोत. तर हे एक लिटर दूध आहे ना, आपण छान गरम करून घेऊया. चांगलं गरम झालं पाहिजे. आता बघू शकता दूध आपलं चांगलं आहे बघा, मस्त वरती आले उकळ. आता बघू शकता दूध आपलं छान गरम झालं आहे बघा, चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे दूध ना अजून एक दोन मिनटं असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे आपण याचं जर दही बनवणार ना ते मस्त असं डेअरीसारखं दाणेदार आणि घट्ट बनेल. म्हणून आपण एक दोन मिनटं दुधाला उकळी आली की त्याच्यानंतर असं सतत दोन तीन मिनटं हलवत राहायचं. आता दुधाला छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता हे बघा, मस्त आपण एक दुधाला उकळी काढली आहे, गरम करून घेतला. तर गॅस मी बंद करून घेते आणि हे दूध ना छान आपण थंड होऊन देऊया, चांगलं थंड करून घेऊया. मग नंतर मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता बघू शकता आपलं दूध आपण थंड करून घेतलंय छान. हे बघा, आपला एक उंगली, आपलं बोट आहे ना, हे असं दुधामध्ये टाकायचं. आपल्या बोटाला जर सहन झालं तेवढं दूध थंड झालं पाहिजे बघा असं. आता हे दूध बऱ्यापैकी थंड झाले, मी काढून घेते. भांडे घेतले छान, नवीनच आणले, स्वच्छ धुतले, याला एक दिवस तेल लावलं आणि उन्हात सुकवलं. ठीक आहे. आता याच्यामध्ये ना मी एक चमचा घरगुती घरी बनवलेलं दही आहे, बघू शकता छोट्या भांड्यात. आता हे दही याच्यात टाकलं आणि हे सगळीकडे असं लावून घ्यायचं, चमच्याने मिक्स करून घ्यायचं असं असं चमच्याने सगळीकडे लावून घ्यायचं, पसरून घ्यायचं असं सगळीकडे. आणि हे थंड झालेलं दूध आहे ना, हे बघू शकता, याला मस्त अशी साई आलेली आहे, ही बघा मस्त अशी दुधावर साई पण आलेली, ही पण आपण न मोडता याच्यातच टाकायची. आता मी सगळं दूध या मडक मातीच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि याला आता पक छान मिक्स करायचं आहे. आणि अजून मी अर्धा चमचा यात परत हे दही टाकते आणि हे छान मिक्स करून घेते. ते छान मिक्स करून घेतले आपण. आता याच्यावर आणि ऊब ठिकाणी याला ठेवून द्यायचं, पाच सहा तासांनी दही जमवून येतं. ठीक आहे, आता आपण सहा तासांनी बघूया. आता तुम्ही बघू शकता की आपलं दही बनवून तयार आहे बघा, मस्त असं आपलं हे दही घरच्या घरी एकदम दाणेदार दही बनवून तयार आहे बघा, सांडतही नाही बघा, एकदम मस्त असं हे दही बनवून तयार आहे. तुम्हाला काढून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने हे आपलं दही बनवून तयार झाले. आता ह्या दह्यापासून आपण मस्त असे गारेगार छास बनवणार आहोत. ठीक आहे, आता आपण छासचा मसाला तयार करूया. आता इथे एक पॅन ठेवला आहे मी. आता आपण छासचा मसाला बनवतो. तर इथे मी दोन चमचे जिरे घेतलेत, इथं मिरे घेतलेत मी, पंधरा तीन लवंगा टाकते आणि इथे दालचिनी आहेत, हे बघा ह्या. आता हे ना आपण मस्त खमंग भाजून घ्यायचे.
एकदम स्लो गॅसवर असे छान मसाले याचा खमंग वास येईपर्यंत मस्त असे हे भाजून घ्यायचे. आपण मस्त भाजले. आता याला थंड करून आपण मिक्सरला लावून घेऊया. आपण ह्या प्लेटमध्ये हा सगळा मसाला काढून घेऊया आणि याला थंड करून आपण मिक्सरला बारीक करूया. आता मसाला छान थंड झाला. आपण हे बघा फॅन खाली मी चांगला याला थंड करून घेतलाय. आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये टाकते मी एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आपण काळं मीठ टाकूया आणि अर्धा चमचा आपण साधं नमक. आता हे सगळं ना आपण फिरवून घेऊया मिक्सर. तर इथे बघू शकता, हा बघा हा आपला छास मसाला एकदम बनवून तयार, एकदम असे बारीक बनवून पावडर तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपण छास मसाला बनवून घेतला. आता याला मी एका डब्यामध्ये भरून घेते. अशा ह्या बारीक डब्यामध्ये हा मी छास मसाला बनवून घेतला. आता हा सहा महिने वर्षभर तुम्हाला जेव्हा छास करायचा असेल तेव्हा याच्यातून काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला हा छास मसाला बनवून तयार. आता ह्याच मिक्सरमध्ये आपण ज्या छास मसाला बनवला ना ह्याच मिक्सरमध्ये आपण घेऊया पुदिना, पुदिन्याचे पानं, कढीपत्ता, अद्रक, अद्रक घेतला अर्धा इंच, दोन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण मिक्सरला आबडधोबड वाटून घेऊया. आता हे बघा इथं आपण पुदिना, हिरवी मिरची, कढीपत्ता अशी याची पेस्ट करून घ्यायची. जास्त असं बारीक नाही करायचं, फक्त आबडधोबड असं मिक्सरला फिरून घ्यायचं. ठीक आहे. आता आपण छास बनवूया. तर छास बनवण्यासाठी इथं मी असं छोटंसं मातीचं मडकं घेतले. आता याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊया. आता हे एक किलो दही आहे, याच्यामधून मी अर्धा किलो दही घेते. याच्यात टाकूया थंड पाणी आणि याच्यात टाकूया बर्फ. तर छान हे आपण एका रवीच्या साहाय्याने असं उसळून घ्यायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल ना तेवढं तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा, पण छास तर असं पातळच असतं म्हणून मी पातळच करणार. असं रवीने छान घुसळून घ्यायचं. असं पारंपरिक पद्धतीने केलं ना तर दही छास ना खूप छान प्यायला लागतं आणि थंडगार याची चवसुद्धा छान लागते. तर असं मस्त इसळून घ्यायचं.
हे बघा अशा पद्धतीने. तर बघू शकता आपलं छास बनवून तयार आहे. हे बघा असं मस्त असं छास तयार झाले. हे बघा आता याच्यात टाकूया आपण छास मसाला जो आता मस्त तयार केलेला आहे ना तो एक चमचा, पुदिना, कढीपत्ता, हिरवी मिरचीची पेस्ट, हे पण छान आपण घुसळून घेऊया. चवीनुसार मीठ, अगोदर पण आपण मसाल्यात मीठ टाकलेले आहे, अंदाजानेच मीठ टाका. आता याला परत आपण छान घोसळून घेऊया. आता मस्त उसळून झाले आपलं दही आणि बघू शकता मस्त असं आपलं दही बनून तयार आहे. बघा एकदम घरच्या घरी थंडगार दही आपलं बनून तयार आहे. आता हे दही, हे छास आहे ना, आपण फ्रीजमध्ये ठेवूया, थंड करून घेऊया दहा वीस मिनिटं. आता मस्त हे आपलं छास बनून तयार आहे. बघू शकता मस्त आहे बघा, छान असं हे आपलं छास बनून तयार आहे. जसं आता मस्त हे आपलं थंडगार ताक बनून तयार आहे. आपण वीस मिनिटं याला फ्रीजमध्ये ठेवलेला असा माठासहित. आता आपण ह्या ग्लासामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपलं हे छास बनून तयार आहे. आता याच्यावर टाकूया आपण चाट मसाला आणि पुदिना. तर अशा पद्धतीने गाड्यावर मिळतो तसा आपण हा छास बनवून तयार आहे. आपण घरच्या घरी मस्त असा हा छास बनवलाय आणि छास मसाला सुद्धा बनवलाय. तुम्हाला मी दोन रेसिपी दाखवल्यात, एक दही घरच्या घरी कसं बनवलं जातं आणि घट्ट असं डेअरीसारखं कसं बन बनवलंय अशा पद्धतीने मी तुम्हाला दही पण दाखवले आणि त्याच दह्यापासून आपण हे छास बनवले घरच्या घरी. एकदम असं हे थंडगार असं हे आपलं छास बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye. एक नंबर.